नमस्कार, लातूर स्पेशल रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी सणाविषयी सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर नेमकी होळी का साजरी केली जाते किंवा त्यामागची कथा काय आहे, तर होळी सणाचे नेमके महत्त्व काय? हिंदू संस्कृतीमध्ये वर्षभर खूप मोठ्या प्रमाणावरती सण उत्सव साजरे केले जातात. आपण सर्वांकडून साजऱ्या केल्या जाणाऱ्या प्रत्येक सणाला काही ना काही धार्मिक किंवा आध्यात्मिक महत्त्व आहे, तसेच शास्त्रीय सुद्धा महत्त्व आहे. होळी हा सण त्यापैकीच एक आहे. मराठी महिन्यातील शेवटचा महिना म्हणजेच फाल्गुन. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला मराठी महिन्यातील शेवटचा महिना असं म्हटलं जातं. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळीचा सण प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. होळीला रंगांचा सण, रंगपंचमी किंवा मग धुलीवंदन सुद्धा म्हटलं जातं. Holika Dahan किंवा मग धुलीवंदन हे सण 5 दिवस साजरे केले जातात. होळी हा पहिल्या दिवशी साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी धुळवड किंवा मग करीदिन म्हणून साजरा केला जातो. भारतामध्ये विविध ठिकाणी होळी हा सण साजरा करण्याची परंपरा किंवा मग पद्धत वेगवेगळ्या रूपात आहे. राज्यातील होळीची पद्धत तितकीच आकर्षक आणि खास असते. महाराष्ट्रामध्ये होळीला shimga सुद्धा म्हटलं जातं. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून वसंत उत्सवाला सुरुवात होते. होळीच्या दिवशी Holika Dahan करून होळीची पूजा केली जाते. तसेच दुसऱ्या दिवशी रंगांचा उत्सव म्हणजेच एकमेकावरती रंग उडवून साजरा केला जातो. होळीच्या दिवसामध्ये गव्हाचे पीक तयार होते, त्यामुळे होळीच्या अग्नीत गव्हाच्या ओव्या किंवा मग नारळ भाजण्याची प्रथा आहे. त्याच पद्धतीने हरभऱ्याचं पीक सुद्धा आलेलं असतं, त्यामुळे होळीमध्ये हरभरे सुद्धा भाजण्याची प्रथा आहे. नवीन येणारे पीक होळीमध्ये अग्निदेवतेला समर्पित करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि नंतरच तो आपल्या आहारामध्ये घेतला जातो. तर आता आपण पाहणार आहोत की होळी सणाचं नेमकं महत्त्व काय किंवा हा सण का साजरा केला जातो. होळीच्या सणामागील मुख्य आणि मानसिक उद्देश म्हणजेच दुष्ट, वाईट प्रवृत्ती, वाईट विचार यांचा होळीच्या अग्नीमध्ये दहन करून चांगले विचार, चांगली वृत्ती अंगी बाळगावी अशी होळीसमोर प्रार्थना केली जाते. म्हणजेच वाईट प्रवृत्तीचा नाश करणे आणि चांगल्या प्रवृत्ती आत्मसात करणे. होळीच्या दिवशी शिव्या देणे हा त्यातील एक वाईट प्रवृत्तीचा बाहेर काढण्याचा भाग आहे. काही ठिकाणी होळी पेटवल्यानंतर तोंडावरती हात मारला जातो किंवा बोंबललं जातं, तर हा सुद्धा त्या दिवशीची एक प्रथा म्हणून साजरा केला जातो. होळीचा सण हिवाळा संपल्याची आणि उन्हाळा सुरू झाल्याची जाणीव करून देतो.
आपला प्रत्येक सण साजरा करण्यामागे प्राचीन इतिहास आहे. आता आपण पाहूयात की होळी कशा पद्धतीने साजरी केली जाते. तर फाल्गुनी पौर्णिमेच्या दिवशी ज्या ठिकाणी होळी पेटवायची आहे ती जागा स्वच्छ केली जाते. होळी दोन पद्धतीने केली जाते, एक म्हणजे सार्वजनिक किंवा मग घरच्या घरी सुद्धा तुम्ही होळी पेटवू शकता. पूर्वीच्या काळी गावातील प्रत्येक घराघरांमध्ये जाऊन गाईच्या शेणाच्या गोऱ्या मागून घेतल्या जायच्या. प्रत्येक घरातील गोऱ्या आणून एका ठिकाणी रचल्या जायच्या. त्याभोवती यथासांग लाकडे रचली जायची. त्या लाकडांमध्ये एरंडीचं झाड किंवा उसाचं झाड रोवलं जातं. त्याला हार, फूल, गंध, अक्षदा, फुले वाहून त्याची यथासांग पूजा केली जायची. त्यामध्ये नारळ वाहिला जायचा आणि नंतर त्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो. या सणाला पुरणपोळीचं खूप महत्त्व आहे. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून होळीला नारळ अर्पण केला जातो. त्याचसोबत फुलांचा हार किंवा मग बताशाचा हार अर्पण केला जातो आणि या होळीला 3 प्रदक्षिणा घातल्या जातात. वाईट विचारांचा नाश होऊन चांगले विचार आत्मसात व्हावेत म्हणून प्रार्थना केली जाते. संपूर्ण कुटुंबामध्ये सर्वांना चांगले आरोग्य लाभो किंवा मग आपल्या घराची चांगली भरभराट हो यासाठी लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा केली जाते आणि नंतरच ही होळी पेटविली जाते. तर या होळीमध्ये वाईट सर्व जे जुनं सामान आहे ते पूर्ण जाळलं जातं, म्हणूनच याला Holika Dahan असं म्हटलं जातं. तर हा सण नेमका केव्हापासून चालू झाला किंवा यामागची नेमकी कथा काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. होळीचा सण साजरा करण्यामागे हिरण्यकश्यपू या राजाची कथा आहे. हा हिरण्यकश्यपू राजा पुरराजाची कहाणी होती. पूर्वीच्या काळी हिरण्यकश्यपू नावाचा खूप बलवान राजा होता. या राजाला स्वतःवरती खूप अहंकार होता. या अहंकारामुळेच तो देवदेवतांची घृणा करायचा. त्यांना भगवान विष्णूचे नाव देखणे किंवा मग ऐकणे सुद्धा आवडत नसे. परंतु हिरण्यकश्यपूचा पुत्र भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूचा खूप मोठा भक्त होता. भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूच्या परमभक्त असल्यामुळे प्रल्हादाची विष्णू भक्ती हिरण्यकश्यपू राजाला अजिबात पसंत नव्हती. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हादाला भगवान विष्णूची उपासना सोडण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण भक्त प्रल्हाद या गोष्टींना न डगमगता भगवान विष्णूवरील भक्तीत रममाण होते. हिरण्यकश्यपू राजाने एका योजनेनुसार आपली बहीण होलिका हिला भक्त प्रल्हादाला अग्नीच्या चितेवर बसविण्यास सांगितले.
होलिकाला वरदान मिळाले होते की कोणतीही अग्नी तिला जाळू शकत नाही आणि ती बसण्यास तयार झाली. भक्त प्रल्हाद आपली आत्या म्हणजेच होलिका सोबत अग्नीच्या चितेवरती बसले आणि भगवान विष्णूच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झाले. अग्नीच्या चितेवर बसल्यानंतर होलिका जळायला लागली आणि त्याचबरोबर एक आकाशवाणी झाली की होलिका जर तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तर ती स्वतः त्या अग्नीमध्ये जळून राख होईल. होलिका त्या अग्नीमध्ये जळाली आणि भक्त प्रल्हाद सुखरूप बाहेर आले. अशा प्रकारे वाईट गोष्टीचा होळीच्या अग्नीमध्ये त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारण्यासाठी लोकांनी हा सण साजरा करायला सुरुवात केली आणि होळीच्या दुसऱ्याच दिवशी धुलिवंदन किंवा रंगपंचमी साजरी केली जाते. Holika Dahan केल्यानंतर किंवा मग होळी पेटविल्यानंतर त्या ठिकाणी हातावरती बोंब मारली जाते किंवा तोंडावरती हात मारला जातो आणि बोंबललं जातं. त्याच पद्धतीने त्या अग्नीमध्ये नारळ अर्पण केला जातो आणि आपल्या कामातील जे काही अडथळे आहेत ते दूर व्हावेत म्हणून या होलिकेला प्रार्थना केली जाते. त्याचसोबत ती जी होलिकेची राख आहे ती घरी आणून संपूर्ण घरामध्ये शिंपडली जाते किंवा मग प्रत्येकावरती त्याचा टिळा लावला जातो. तर आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी किंवा लक्ष्मीची प्राप्ती व्हावी म्हणून सुद्धा ही पूजा केली जाते. त्याचबरोबर या अग्नीमध्ये नारळ भाजून खाल्ला जातो किंवा मग खोबरं भाजून खाल्लं जातं किंवा हरभरे किंवा गव्हाच्या लोंब्या हे नवीन आलेले पीक भाजून खाण्याची प्रथा आहे. त्यामुळेच सर्वांना चांगले आरोग्य लाभते ही सुद्धा त्यामागची आख्यायिका आहे. तर होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचा दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती लाभो हीच होळीच्या चरणी प्रार्थना. ही होळीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.